Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. महाराष्ट्र राज्य हातामध्ये द्या, तुम्हाला खात्री देतो महाराष्ट्राचा चेहरा बदलल्याशिवाय राहणार नाही. महिलांचे संरक्षण, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, युवकांच्या हाताला काम अशा अनेक गोष्टी करायच्या आहेत. त्याच्यासाठी तुमची महत्त्वाची भूमिका आहे, असं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार बुधवारी भोसरी येथील सभेत म्हणाले. एकेकाळी देशात महाराष्ट्र क्रमांक 1चे राज्य होतं. आज प्रत्येक बाबतीत महाराष्ट्राची घसरण सुरू आहे. गेल्या 8 वर्षात भाजपाच्या राजवटीत दरडोई उत्पन्नाच्या बाबतीत महाराष्ट्र 7व्या क्रमांकावर फेकलं गेलं आहे. महाराष्ट्राला गतवैभव मिळवून द्यायचं असेल तर राज्य महाविकास आघाडीच्या हातात द्या. महाराष्ट्राला पुन्हा गतवैभव दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, अशी खात्री देखील शरद पवार यांनी दिली. पिंपरी चिंचवड आणि भोसरी मतदारसंघासाठी अतिशय पोखर पारखून उमेदवार दिले असून त्यांच्यासाठी निवडणूक हातात द्या, असे आवाहन देखील शरद पवार यांनी सभेत केलं. महाविकास आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे भोसरी विधानसभेचे अधिकृत उमेदवार अजित गव्हाणे यांच्या प्रचारार्थ बुधवारी भोसरीतील गाव जत्रा मैदान सभेचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शिवसेनेचे उपनेते सचिन आहिर, राष्ट्रवादी पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष तुषार कामटे, काँग्रेसचे शहराध्यक्ष कैलास कदम, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शहराध्यक्ष ॲडव्होकेट सचिन भोसले, आम आदमी पार्टीचे शहराध्यक्ष चेतन बेंद्रे, माजी महापौर आझम पानसरे, संजोग वाघिरे, माजी आमदार विलास लांडे, गौतम चाबुकस्वार, जगन्नाथ शेवाळे, ज्येष्ठ नेते प्रकाश बापू म्हस्के, शिवसेनेच्या पुणे जिल्हा संघटिका सुलभा उबाळे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते मानव कांबळे, महाविकास आघाडी भोसरी मतदारसंघाचे उमेदवार अजित गव्हाणे, पिंपरीच्या उमेदवार सुलक्षणा सिलवंत तसेच महाविकास आघाडीचे आणि माजी पदाधिकारी यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. शरद पवार यावेळी बोलताना म्हणाले की बरेच दिवसांनी पिंपरी चिंचवड शहरामध्ये सभेच्या निमित्तानं आलो आहे.
अनेक काळी या शहरामध्ये संसदेत पाठवत देशाच्या संरक्षणाची मोठी जबाबदारी माझ्यावर दिली होती. महाराष्ट्राचा कारभार पाहताना कैलासवासी यशवंतराव चव्हाण, अण्णासाहेब मगर, श्रीमान घारे यांच्या मदतीनं या शहरामध्ये कारखानदारी आणली. महाराष्ट्राची जबाबदारी माझ्या हातात दिल्यानंतर साखर कारखाना, हिंजवडीतील IT कंपन्या अशा अनेक गोष्टी करता आल्या. सत्ता आपल्याकडे असताना आपण शहराचा कसा कायापालट करू शकतो हे उदाहरण म्हणून पिंपरी चिंचवड शहराचे उदाहरण सांगता येईल. आज हिंजवडीमध्ये 5 लाख अधिक लोक काम करत आहेत. कारखानदारी वाढली, त्यातून शहर वाढले, नागरीकरण वाढले, त्यामुळे नवीन गोष्टी करायला येथे मर्यादा येत होत्या, कारखानदारी वाढता येत नव्हती. अशा वेळेला चाकण, जेजुरी, सासवड, रांजणगाव, शिरवळ येथे कारखानदारी आणून पुण्याच्या बाजूला देखील संपन्न झाली. हीच स्थिती पुन्हा आणायची असेल असं सांगून शरद पवार म्हणाले, ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. 6 महिन्यापूर्वी देशाची निवडणूक होती. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सांगत होते, आपल्याला 400 खासदार निवडून आणायचे आहे. आम्हाला आश्चर्य वाटलं, 300 खासदारामध्ये सत्ता येऊ शकते, मग 400 खासदार भाजपला कशासाठी हवे आहेत? तेव्हा कळलं त्यांना देशाच्या घटनेवर गदा आणायची आहे, सामान्य माणसाच्या अधिकारावर नांगर फिरवायचा आहे. म्हणून यावेळी आम्ही सर्व एकत्र आलो आणि देशाच्या घटनेवर हल्ला हल्ला परतवून लावला. त्यामध्ये महाराष्ट्राचा अभिमान वाटला पाहिजे अशी कामगिरी महाराष्ट्राने केली. महाराष्ट्राने महायुतीतून हद्दपार केलं. 30हून अधिक आपल्या विचाराचे खासदार निवडून आले. हेच आता विधानसभेमध्ये निवडणुकीमध्ये करायचे आहे. शरद पवार पुढे बोलताना म्हणाले की 10 वर्ष राज्यात भाजपची सत्ता आहे. यातील 2 वर्ष सोडली तर भाजपने सत्तेचे केंद्रीकरण करण्यावर लक्ष ठेवलं. गेल्या 8 वर्षामध्ये सत्तेचं केंद्रीकरण झाल्यामुळे भ्रष्ट व्यवस्था तयार झाली आहे. त्यामुळे महाराष्ट्रात अतिशय विदार परिस्थिती आहे. महाराष्ट्रात महिलांवर अत्याचार वाढले आहे. एकीकडं माझी लाडकी बहीण योजना राबवता आणि दुसरीकडे राज्यात 886 मुली गायब असल्याचा केंद्राचा अहवाल आहे. आता बाजूने बहीण लाडकी म्हणतात आणि दुसऱ्या आमच्या बहिणी कुठे गायब झाल्या हे शेतकऱ्यांना माहीत नाही. महिलांना सन्मान, आधार आणि बळ देण्याची गरज आहे. हे महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही देणार आहोत.
पुणे शहर विद्येचं माहेरघर म्हटलं जातं. शिक्षण संस्थेचा येथे विस्तार झाला. आमची मुले पदवीधर झाली, आनंद आहे. मात्र आमच्या युवकांचा हाताला काम नाही, त्यामुळे एक प्रकारची निराशा तरुण पिढीमध्ये झाली आहे. म्हणून महाविकास आघाडीचा सत्ता आल्यानंतर या युवकांना प्रोत्साहन म्हणून 4000 रुपये अनुदान देण्यात येणार आहे. महिला, शेतकरी, युवक यांना प्राधान्य देऊन महाराष्ट्राचे गतवैभव आपल्याला पुन्हा मिळवून द्यायचे आहे. त्यासाठी मतदारांना त्यांची भूमिका अतिशय काळजीपूर्वक पार पाडायची आहे, असं देखील शरद पवार हे म्हणाले. भोसरी येथील महाविकास आघाडीचे उमेदवार अजित गव्हाणे तसेच पिंपरी व चिंचवड येथील उमेदवारांना अतिशय पारखून संधी दिली आहे. त्यामुळे मतदारांची आता जबाबदारी वाढली आहे. या शहराची संपन्नता पुन्हा मिळवायची असल्यास महाविकास आघाडीच्या उमेदवारांना ताकदीने पाठिंबा द्या, असं आवाहन देखील शरद पवार यांनी केलं. माजी नगरसेवक रवी लांडगे तसेच भोसरीतील सामाजिक कार्यकर्ते संतोष लांडगे आणि सम्राट फुगे यांनी हजारो कार्यकर्त्यांसमवेत भोसरीतील गाव जत्रा मैदानावर रॉयल एंट्री केली. कार्यकर्त्यांनी खांद्यावर वाजत गाजत त्यांना सभास्थळी आणलं. हजारो कार्यकर्त्यांसमवेत झालेले या रॉयल एंट्रीने सभेतील उपस्थित यांचे लक्ष वेधलं. शरद पवार यांच्या उपस्थितीत भाजपचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब गव्हाणे, भाजपच्या माजी नगरसेविका सारिका लांडगे, माजी नगरसेवक लक्ष्मण सस्ते, ईश्वर ठोंबरे तसेच सामाजिक कार्यकर्ते संतोष लांडगे, सम्राट फुगे, गौतम कडूस, अमृत सोनवणे, नवीन भालेकर, महेंद्र सरोदे, अतुल कांबळे, शंकर कुऱ्हाडे यांनी असंख्य कार्यकर्त्यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश केला. भोसरी मतदारसंघातील नागरिक परिवर्तनाच्या मनस्थितीत आहे. आता त्यांनीच निवडणूक हातात घेतली आहे. त्यामुळे परिवर्तन अटळ आहे. आगामी काळात 24 तास पाणी, वाहतुकीची समस्या दूर करणे, तरुण पिढीस स्मॉल क्लस्टर, महिलांना संरक्षण, शिक्षण संस्था अद्ययावत करणे, हिंजवडी येथील शहराच्या औद्योगिक भागामध्ये फॉरेन इन्व्हेस्टमेंट आणण्यासाठी प्रयत्न करणे अशा कामासाठी पुढाकार घेतला आहे, अशी माहिती भोसरी विधानसभा प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.